पंढरपूरच्या बाजारपेठेत आगीचा तांडव, केमिकल दुकान पेटलं, उग्र वासाने परिसरात खळबळ. पंढरपूर शहराच्या गजबजलेल्या बाजारपेठेत आज अचानक घडलेल्या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. अर्बन बँकेच्या पाठीमागे असलेल्या एका कृषी दुकानाला भीषण आग लागली असून आगीचे लोळ दूरवरूनही दिसत आहेत. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या असून आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. सुदैवाने आतापर्यंत कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती नाही. मात्र आगीची तीव्रता पाहता परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. विशेष म्हणजे दुकानात साठवलेल्या केमिकलच्या बाटल्या फुटू लागल्याने परिसरात उग्र वास पसरला असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. खबरदारीचा उपाय म्हणून परिसरात गर्दी न करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. आग नेमकी कशामुळे लागली याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून पुढील तपास सुरू आहे. पंढरपूरच्या मध्यवर्ती बाजारपेठेत घडलेल्या या घटनेने सुरक्षिततेच्या प्रश्नावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे.